टोल खातात ते ह्याच्यात चिनी लोक जास्त खातात.
कसे होत
टोल टोल हा गावतातली
ही हिरवी ना. आणि त्या टोलीला रावटी
तिकडे चिनी लोकांना सगळं गोणीच्या गोणी भरून
हो ना, बरोबर.
अरे सापा पण खातात, नांग पण खातात, पाण्यात उकरतात आणि खातात आणि बोट्या करतायत, विकतायत मुशीसारख्या.
आणि आपण पलताव.
पाले बिली पण खातायत.
पाले इचुवा तर इचुवा पाळलेले आहेत, इचुवा पण खातायत.
काय करशील काय? चिनी चिनी लोक.
हो, तो रस्त्याच्या बाजूलाच नाही तर जाईल. मी जाय तसा तसा तर असा रस्त्याने येईल.
असा नाही, तो कसा त्याला तिथं काहीतरी खायचा होता म्हणून तो थांबला.
हा, तो थांबला, शेपटी तेवढी होती,
आता तू बोलतेस काय त्याची वाट बघल तेव्हा हा जाईल, तर तू बोलतेस तू माझी का बघताय? त्याला बघून द्यायची नाही, जाऊन द्यायची, काय करायचं
तो आलं ते.
शेपटी होती ना, शेपटी होती ना.
नाही, तसा नाही, तसा नाही येत.
आता मी दगडी हालत होते, म्हटलं आता शेपटी आहे ना, मग तो गवतात जाईल, मग मी रस्त्याने इकडे येईन. तो काय रस्त्याने गेला ना, यावरा उभारला शपथ, यावरा उभारला आणि नुसता असा बघत होता आणि खाली मानगोटी केला. मी उभीच ना तिथं, तो बाल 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 फुर्यातच.
आला आला आला. हा इकडे डोंगरावर लागतोय. मागापासूनच वाटत होता पाऊस येईल पाऊस येईल.
का
हे बघा मित्रांनो, पाऊस एवढा पडलाय की परत शेता भरली.
चल चल बंटी.
ढोपरा ढोपरा शेतामधला ढोपरा ढोपरा पाणी यायला लागला. हा बघा पाणी बघा किती आहे.
जेवणाची टोपली नेले ना ती ह्याच्यात वाट,
कशात?
जेवणाची टोपली आहे ना ती ह्याच्यात ठेवाय, टोपल्याच्या तरी एका तिच्याशी टोपल्या दिवशी तो हंडा घे,
हा हा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण शेतावरती जातो आहोत नाचणीमध्ये. काल गेलो होतो, काल थोडीशी नाचणी आणलेली आहेत आणि आजसुद्धा पुन्हा जायचं आहे. वहिनी गेल्यात पुढे, आता आम्ही निघतोय शेतावरती. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
ह्या टोपल्यात ह्यात ठेवाय. काली मावशीची भूक लागल ती तिकडे नाही, तिथं पिशवीने खराय ठेला तिने, त्या ते आले तर पिशवीवर टिपलांपर असतील कंसा.
मावशी, आज मावशी डायरेक्ट इकडे येणार आहे की आली असेल?
हो बोला ये तिथं आणि तू इथंच थांब, भात कापाय बोलव आणि जा, नाही तर मग इथं एकाने पिशवी ठेव, तुरीत ठेवली पिशवी खराब नाही.
तर सांगितलेच का इकडे हॉलावरती या? चल मग जातो.
हां, हॅलो हॅलो, हात कापल. ए तुला खायला जमला तर ते पिशवीतला घे बारका. नाही तर दिलं टोपलीत दिलं त्या वहिनीशी, तिचा पण आणि तुझा पण.
कुठचा? मला the less?
मग एक पिशवीत दिलं काली मावशीसला आणि मी येताना माझा आणतो.
हा चल. ढोरं इकडं आलेत काय? हे बघा या आमच्या वहिनी. वहिनी हात करा. आता आम्ही नाचणीमध्ये जातोय, नाचणी टिपायला जातोय.
आमचा नाचणी नाचणी टिपायला जातो ह्याच्यामध्ये.
आणि टोपल्या आम्ही विसरलोय बघा, टोपल्या नाही गेलो होतो. हा वहिनीने शर्ट घातलेत विशालचा भाऊंचा.
आवरा ठोकून पण ह्यांचा एवढा आला नाही. आपला बघा ना, आपला हा बघ ह्यांचा मधला भात होता ना भात, तेव्हाच ठोकलेला त्या भातात.
आलाय कुठं आहे? झालाय? हा हा.
आणि आपला आहे ना, आईने काय आवरा मूग मटकी कुळीत मस्त झालाय, फक्त फेकलेला आहे. असा आज ठोकलेला पण नाही काती बिती, याला कोणी ठोकलं नाही तरी काय एवढा नाही. आणि
पाऊस गेल्या गेल्या लगेच तो आवरा ठोकतात ना?
आणि शेंदूरकरणीची पण तसंच फेकला होता. त्या दिवशी भात कापाय गेलो ना, तेव्हा भात कापायच्या आधी बाबांनी पेरला ना असा, आपण पेरतो तसा, तो पण आला.
होईल ना आज नाचणी?
म्हणजे आपली ना
लवकर आली गुरं ती.
नाही इकडनं आता इथनं सरत सरत तिकडं बाहेर पडतील ते.
ही बघा, ही आपली गुरं आहे तिकडं. लवकर त्याला सोडली होती
श्रावणी
त्या साईडला मांटाकडं, आणि आली लवकर. यो यो
नको राहू दे, सरू दे इथं.
येतील पण.
येतील ते वरती नाही तिथनं सरतील ना तिकडं जात.
हा ओहल पाणी, पाऊस कमी आला आहे त्यामुळे पाणी पण थोडं आता कमी आलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही शेतावरती पोचलो आहोत. हे बघा, ही रताळीची ओळ आहे. या साईडच्या रताळे काढलेले आहेत, इकडे डबे ठेवले आहेत जेवणाचे. इकडे नाचणी आहे. आता नाचणी काढायला जातो, वहिनी गेल्यात पुढे. चला वरती कातल्यावर पण झाले, वरी मस्त झाले,
वरी इकडे वरीच टाकलेली ही इकडनं अशी ही दिसली ती इथलं ही नाचणी आहे. मध्ये मध्ये एक कांदा कुठं वरीचा असतो.
मस्त झाले. पण दगडा आपण नाही नाही बोलतो पण चांगले झाले.
हा पावसाने हा नाचणीचा आव्हान आता होता, एकदम बारीक होता.
हा पण नाचणी अजून थोडी हिरवी वाटते ते.
एकदा खाते तर हे.
तर मित्रांनो, ही आपली नाचणी आहे आणि आपल्याला नाचणी आता काढायची आहे. आम्ही वहिनी आणि मी आलो आहे. आई पप्पा इकडे भात कापायला गेलेत. ते तिथला थोडासा आहे, तो झाल्याच्या नंतर मग ते इकडे येणार आहेत. तर आता सध्या आम्ही दोघेजणं त्या नाचणीमध्ये आलो आहे. बघूया जेवढं होते तेवढं आपण आज करूया, नंतर मग आई पप्पा येतील, मग सोबत नाचणी काढू. तर चला.
तर मित्रांनो, आता आम्ही टिपून झालेली आहे आणि आता थोडा पाणी प्यायला, थंड प्यायला आलो आहोत विसावा घेण्यासाठी. हे बघा वहिनी, दाखवा थंडा जरा. हे बघा, कोकम ज्यूस आहे आणि एक लेमन. तर या थंडा प्यायला या.
हा पिऊन बघा जरा.
हे बघा कोकम ज्यूस, या थंडा पिया. हा गार वाटला जरा. हा तर मित्रांनो, एवढी कणसं आता आपण टिपलेली आहेत. अजून ते बेजेपर्यंत अजून कणसं टिपायची आहेत. या हळूहळू आपण टिपूया. तर मित्रांनो, 1 वाजलं आहे, कडक ऊन पडलं आहे, डोक्यावरती सूर्य आलं आहे. हे बघा, खूप गरमी वाढले आणि या कडक उन्हामध्ये आपण नाचणी टिपत आहोत. खूप शेतकऱ्यांची मेहनत खूप असते आणि बोलणं सोपं असतं पण करणं फार कठीण असतं. कशी आपले आईवडील हे शेतामध्ये राबत असतात या कडक उन्हामध्ये, हे आता आपण करायला आल्यावरच समजतं. तर हे बघा, त्या टोकापासून आपण आता इथपर्यंत नाचणी टिपत आलो आहोत. अजून हे बघा, एवढे आपण अजून काढले आहोत. लय ऊन पडलं आहे, काहीतरीच हीट मारते हीट. आताच पाणी वगैरे पियालो आणि बोललो थोडा आराम करूया आणि 5-7 मिनिटांनी पुन्हा आपण नाचणी टिपायला सुरुवात करू. हा इकडे रोड आहे, त्या साईडला आहे बघा लालपरी. काय वहिनी, ऊन बिन लागतंय काय? खाज उठते म्हणून हे शर्ट घालायला लागतात फुल हाताचे, त्याशिवाय करू शकत नाही, हे नाचणी टिपू नाही शकत, तर हाताला नुसती खुजली सुटते. तर या नाचणी टिपायला या. तर मित्रांनो, हे बघा आपली मंडळी आता नाचणी टिपायला आले आहेत. तिकडचा भात कापून झालेला आहे. हे आमचे विजू मामा आणि हे आमचे मामी. हा तिकडचा भात कापून झालेला आहे आणि आता इकडे आपल्या नाचणीमध्ये आता आलेले आहेत. आता ही नाचणी आपल्याला संध्याकाळपर्यंत पूर्ण करायची आहे, थोडीशी राहिले ती करत आहोत. इकडे बघा, हाय करा.
हो नाही.
आणि आई पण आले बघा, आई पण इकडे आहे. हा इकडे पांडा आमचा जेवण त्यांना वाढलेला आहे, जेवतेत. ही आई नाचणी काढते. या
कणसा टिपताय कणसा, ऊन भारी लागताय, घाम
ढग आलेत आणि संध्याकाळ झाली ना का पाऊस येण्याची शक्यता असते, म्हणून लवकरात लवकर हे नाचणी आणि भात बीत कापून घरी घेऊन जायचं आहे. तर ही आता सगळी घाई चालली आपली.
आपण दाखवायचं हा.
शेतकरी जरा घाबरल्यासारखा झालाय की आता नुकसान होण्याची शक्यता आहे. आज आलीच नाही ना?
आज नाही आली, काल बारात होती बोलतात माकडा.
काय मॉब होती.
लांब कोण कापतो, लांब नको कापतो.
सकाळी पासा हे टाकलं.
मस्त ती
बघा आईने थंडा आणले, आता दमून जरा बसले, विसाव घेतोय. आणि हे बघा गरमी वाढले, ऊन कडक पडतोय. आणि हे बघा आईने थंडा घेऊन आले, तर थंडा घ्या थोडा.
तुला पण
मला ना
जिरू बिरू नव्हता काय?
ते झिरो झिरो राहू दे आता.
<laughs>
काय थंड बघाय.
हा काय ऑरेंज लेमन लेमन
नाही नाही, ह्यातलेच आहेत.
लेमन आहे.
आणि ते दुसरे आहेत ते 15-20 वाले,
CMPA
या थंडा प्यायला या.
30 वाले असे.
30 तो वात
तर थंडा प्यायला का जरा बरा वाटतो गरमीत ना. मित्रांनो आता जेवायला जेवणाची वेळ झालेली आहे, जेवून घेऊया थोडा.
आणि टॅक टॅक वरात
आई वाढते इकडं.
थोडा थोडा जास्त नाही म्हणून आपला घास घास आपला सगळ्यांच्या रातील मांग असं आहे तो आपला लवकर होईल.
आता समजा बिंदना नाही कापलं मी.
आता टाइमच आलाय कापायचं, तो का माणूस घरात बसताय घरा गुणात तोंडात नाही येईल तो आपला जेवायचा.
मला पिशव्या बघायला लागतील वाटतं. पिशव्या पोलते बोलते पिशव्या बघायला काहीच नव्हतं तर बोलला हा ही तरी घे 100 रुपयाची, मग काय करशील?
ते टोल खातात, ते ह्याच्यात चिनी लोक जास्त खातात.
तेच ते त्या दिवशी घेतलात ते.
कशी
टोल टोल हा गावतातले चिनी लोकांना सगळं गोणीच्या गोणी भरून
ही हिरवी ना?
हो ना बरोबर.
अरे सापा पण खातात, नांग पण खातात, पाण्यात उकरतात आणि खातात, आणि बोट्या करतायत विकतायत मुशीसारख्या.
आणि आपण पलताव.
पाले बिली पण खातायत,
पाले इचुवा तर इचुवा पाळलेले आहेत, इचुवा पण खातायत.
काय करशील काय?
मग बघितलं ना?
कोण खाते?
चिनी चिनी लोक चिनीच
चिनी लोक, चिनी लोक.
मग तुमच्या पाटलाक कशी करतात?
आहे बाबा.
चिनी लोक.
आणि ते तुझी पाठ करते त्याला सांगायचा थांब.
आणि तो त्याची पाय
तो रस्त्याच्या बाजूलाच नव्हता जाईल, मी जाय तसा तसा तर असा रस्त्याने ये.
असा नाही, तो कसा त्याला तिथं काहीतरी खायचा होता म्हणून तो थांबला.
हा. तो थांबला, शेपटी तेवढी होती.
आता तू बोलतेस काय त्याची वाट बघल तेव्हा हा जाईल, तर तू बोलतेस तू माझी का बघताय? त्याला बघून द्यायची नाही जाऊन द्यायची, काय करायचं
तो आला तर ये.
शेपटी होती ना, शेपटी होती ना, तर मी दगडी हालीत होते.
नाही तसं नाही, तसं नाही येत.
म्हटलं आता शेपटी आहे ना, मग तो गावतात जाईल, मग मी रस्त्याने इकडे येईन. तो काय रस्त्याने गेला ना, यावरा उभारला चप्पत यावरा उभारला आणि नुसता असा बघत होता आणि खाली मानगोटी केला. मी उभीच ना तिथं, तो बाल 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 फुर्यातच मोरत तो
त्याला खाली जायचं होता व्हाला
खाली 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 जायचा होता, खाली जायचा होता
मी पुरा आणि तो पाठीचा ना. हा.
तो व्हाला करतच होता,
त्याला, खाली वाला काय होता, त्याला खाली जायचा होता.
त्यांनी तू एका बघितलंच नाही म्हणजे
नाही बघत ना, बघत ना
बघितला उभा राहून
तुझ्याकडे नाही, तो त्याच्या खाद्यावरती होता तो.
त्याच्या कामात होता.
कामात म्हणजे तो वरणा तो कुठं बेरू काय काय आहे तो असं असा
तसाच उभा राहतो बघायला.
तो बघितला, पण त्याने गावतात इकडे जात आणि इकडे ना.
उभारतो.
शपथ मी एवढी भिला किचाट्या पड्या केवढ्या पालीबाला वळडो.
तुझी काठी ठोकलीस ना, त्याला वाटलं असेल चला माझा भक्ष तिकडे गेला वाटतो.
हा झाला मी
हा तो धावला तिकडं.
असा
मग मी नाही दिसला त्याला, उभा राहून बघत होता.
ते काठीच्या दिशेनं आला तो.
अगं त्याला काठी मारली ठोकलीस ना आणि त्याच्यावर नाही, आणि त्याला ऐकाय येत नाही,
त्यांचा ध्यान त्याच्यावरच असतो. हा.
हो बाई.
त्याला ऐकाय येत नाही. जर बघल तोच, नाही तर त्यांना ऐकाय येत नाही.
ना तो बालबार ना, मी म्हणलं आता काय इकडे झाला इकडे गेला का मी वरती येन. तो नीट रस्त्याने
तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि पावसाचा हे बघा ढिगारा आले बाहेर.
तू त्या भात कापाय
हा आला इकडं, हा बघा इकडं माजरून साईडला कसा झाला आहे, सगळीकडनं धरला. आता
तो आता उचलतो पटकन. तुला
आपली थोडी नाचणी बाकी आहे. चला
अहो, खराब नाही
कुठं आहे खराल? दोन बाचके गेले आपले नाचणीचे, घेऊन जातात आणि तिकडे शेतावरती जातात. त्या भातांवरती पण काय ढाकणं ठेवायचं आहे ना, भात कापलेला आहे, मलण्यावर ठेवायचं आहे ढाकण, चटई वगैरे, म्हणून पप्पा गेलेत पुढे.
मम्मी हो.
आणि पाऊस बघा किती काला केला आहे, कधी पण येईल, म्हणून आम्ही पण घाई करतोय, पटापट पटापट नाचणी टिपतोय आणि आम्ही पण आता घरी जाऊ 5-10 मिनिटांनी. हा बघा किती काला केला आहे.
आता चटाई नाचव नको.
गरजतोय मित्रांनो बा पाऊस, पावसाचा कधी भरोसा नसतो, कधी येतो
आले तरी काय चाल नाही करत का टिपलन.
मित्रांनो. पाऊस येतोय खूप, आता गरजतोय. आला आला आला, झाडाजवळ थांबूया खाली इथं.
चला इथं, चला तिथं त्यांच्या इथं. या या
हा इकडे डोंगरावर लागतोय, मला तसंच वाटत होता पाऊस येईल पाऊस येईल. हा बघा आला मित्रांनो.
ही घ्या पिशवी, हाय इथं या. भरा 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 या या.
कसा वाटतंय पाऊस आल्यावर, कसा वाटतंय?
मजा वाटते या.
<laughs>
भिजतील कणसा.
ये लवकर. आ काय? आ तो वारा पण जोरात आला एकदम. हवा बघा किती सुटले जोरात.
तो उजवीकडे गेला गेला तर ह्या पाऊस
काय <laughs> जोरात पाऊस येतोय. तर मित्रांनो पाऊस बघा किती आलाय. हा इकडे आम्ही हा हॉटेल आहे बाजूला, आपल्या शेती तिकडे आहे आणि या शेतीच्या बाजूला इकडे हॉटेल आहे बघा.
म्हणूनच ती ताटकावली.
पाऊस बघा किती पडतोय. तर मित्रांनो हे बघा पाऊस कितीतरी आला आज. म्हणजे नाचणीमध्ये आलो होतो आणि एवढा पाऊस आला ना की जबरदस्त. आणि आपल्या गावामध्ये जे शेतकरी शेतामध्ये शेती केलेली आहे त्यांचं भात भिजला असेल. वहिनी पप्पाने फोन केला तर
उद्या आपल्याला कंचा दिवस जाईल तरी पण
जाईल जाईल तर बराच आहे कणसाईल अजूनही.
हो अजून बरीच आहे. आणि आपल्याला काय हातात लागला तरी उलीड आहे.
एवढा पाऊस आला ना की बराच जबरदस्त पाऊस आला.
उद्याला खूप नाही.
तर मित्रांनो, आता आपण घरी जात आहोत. आई इकडे कुत्र्यांना सोडते. तर मित्रांनो, बराच पाऊस पडला आजच्या दिवशी. आपल्या गावातील मंडळी भात कापायला सुद्धा गेले होते आणि त्यांचा मला वाटतं आज भात भिजला असेल, बराच नुकसान झालं असेल. आणि आम्ही इकडं आज नाचणी आणायला आलो होतो. नाचणी पावसामुळे नाचणी कापणं थोडं काढणं थोडं ठेवलं आम्ही, उद्या येऊ. पण पाऊस मात्र जोरात आला. हा इकडं ओल आहे. सकाळी काही पाणी नव्हतं याच्यामध्ये. हे बघा, सकाळी याच्यामध्ये काही पाणी नव्हतं आणि आता बघा किती पाणी आलं या ओलाला. हो. चल आमचा बंटी, चल. सकाळी वातावरण कसं होतं आणि आता बघा कसं पाण्याने सगळा शेता बिता भरली. हे बघा बंटी आणि हा पांडा. चल, तुमच्याकडे आज पाऊस पडला काय? कमेंट्समध्ये जरूर कळवा. आज तारीख आहे 21 ऑक्टोबर आणि कोकणामध्ये जोरात पाऊस, मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांचं नुकसान. असा पाऊस कधी कुठे पडायला नको, कारण शेतकऱ्यांनी मेहनतीने शेती केलेली असते आणि भात वगैरे कापून ठेवलेले आहेत आणि असा जर पाऊस पडला तर त्याची मेहनत सर्व फुकट. हा हा कापणारे ज्यांनी कापलेत ना त्यांचा बरंच नुकसान झालं असेल आज. आज बरंच नुकसान झालं असेल त्यांचा.
लय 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 झाले.
आई आली काय?
त्या कोणाच्या पाठार का?
हे बघा मित्रांनो, पाऊस एवढा पडलाय की परत शेता भरली.
चल चल बंटी, चल चल
हे बघा, ढोपरा ढोपरा शेतामधला ढोपरा ढोपरा पाणी यायला लागला. हे बघा पाणी बघा किती आहे.
बंटी ये.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बऱ्याच लोकांचं आपल्या गावामध्ये नुकसान झालं असेल, आज भात कापून ठेवलेले आहेत. पुढे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
बंडी कुठं आलाय? पलाला.
काय पाऊस आहे हा?
<laughs> मजा केली वाटतं. जरा उतरा याला.
मी आंघोळ केली.
या धक्केवर, या धक्केवर.
बंटी, या पागोल्याने कधीतरी काहीतरी टाकायचं.
बंटी कुठं आलाय? कुठं देवलाशी आलाय?
हा आला.
कोणच नाही तिथे. अरे मी नाही एकटं जाणार. अरे मंदिराशी.
हा हा कुये कशाला?